हा कैलासवासी बबन नामदेव देश. पूर्वी बरेच पैलवान पंजाबात यायचे आणि तर नाव काढायचे, पण या हमालाच्या पोरानं सगळा पंजाब गाजवला, हरियाणा गाजवली, दिल्ली गाजवला, राजस्थान गाजवला, हिमाचल प्रदेश गाजवला या सिकंदर शेखला. आणि महाराष्ट्र केसरी झाला, महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख. हात वरती करा. महाराष्ट्र केसरी रुस्तमे हिंद सिकंदर शेख. सँडी पैलवान हात उपर केले, दोन्ही हात उंचावलेला आहे आणि हजारोंच्या साक्षीने सलामी दिलेली आहे इथं. हजारोंच्या साक्षीनं पंच म्हणून अंकुश भाऊ गोरे. अंकुश भाऊने बऱ्याच जणांना बक्षीस दिलेला आहे. त्यातनं कुणी दूध आणणार आहे, तूप आणणार आहे. पैलवानकीला तर वाढवायचं असेल तर त्याला खुराकाची मदत करावी लागते, खुराकाची. यासाठी केला होता हा तास, यासाठी. सिकंदर लढतोय, एका पायाला निकाब लावलेला. महाराष्ट्राचा महाराष्ट्र केसरी आहे, परवा रुस्तम हिंद झालेला आहे आणि काळ्या लांगेचा पोरगा आहे तो सँडी. प्रत्येकाच्या घराघरात पैलवान व्हावा. मनोरंजन आणि करमणूक म्हणून सिद्धेश्वर कोरोला कुस्त्या नाही. अनेकांची पालक हाय तिथं. आपल्या पोराला तालमीत पाठवा फक्त आता, आपल्या पोराला. काळाची गरज ओळखा अंकुश भाऊ, काळाची गरज काय आहे तुम्ही ओळखलेली आहे. कब्जा घेतलेला आहे एक तरुण तडफदार पोराला, सिकंदरला. दादा पिंटू दादा, संदीप साळुंके पाणीदार सभापती.
मध्येच फिरत.
किल्ले तोडून जाण्याचा प्रयत्न आहे. डावा गुडघा खडा केलेला आहे. किल्ले तोडण्याचा प्रयत्न आहे. सिकंदरनं मजबूत कब्जा केलेला आहे. असा हा खेळ. जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना कहाँ. कुस्तीला वजा केलं तर काय अर्थ आपल्या जीवनामध्ये? हे आपलं जीवन आहे, हे जगणं आहे आणि हे करण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. अडॉल्फ हिटलरही म्हणायचा, जे राष्ट्र बलशाली नाही, ज्या राष्ट्रातील तरुण पिढी बलशाली नाही, त्या राष्ट्राला जगण्यात अधिकार नाही. अशा त्या सिद्धेश्वर कुरोलीचा मैदान खसेड कुस्त्या झाल्या अगदी खालच्या जोडीच्या. आणि आता एक नंबरची कुस्ती लागलेली आहे. एक नंबरच्या दोन कुस्त्या आहेत पाच पाच लाखाच्या.
लगा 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 लगा.
एक चाक ती त्याची खासियत, ती त्याची मास्टरकी. याच डावावर त्यांना भारतातल्या अनेक दिग्गजांना मारलेला आहे याच डावावर. आणि
अरे मध्येच हिंड.
हाताची एक लंगी घातली, हाताची एक लंगी. हो, टाळ्या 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 टाळ्या.
काय कुस्ती आहे.
पिंटू पैलवान सभापती साहेब यांच्या वतीनं माझ्यासाठी उत्कृष्ट कॉमेंट्री चालू आहे, त्याबद्दल मी कुस्ती निवेदक ज्योतिराम वाजे सांगलीकर बोलतोय. माझ्यासाठी पाचशे रुपये बक्षीस आलेला आहे. आणि माझ्या कॉमेंट्रीचं सभापती साहेबांनी अगदी सुरुवातीपासून त्यांचं सहकार्य आहे, त्यांच्या वतीनं मानेचा कस काढलेला आहे.
अरे मध्येच हिंडत होते बैल.
नुसतंच बघून जायचं नाही. बँकेत एवढा आहे, माझ्या तिजोरीत तेवढा आहे. काय करायचं तुमचा बँक बॅलन्स? आएगा खाली जाएगा खाली, काम ना आएगी बंगला गाडी हवेली. माझं लाखाचं बाथरूम आहे, एवढा शावर आहे, जाताना रोडवर आंघोळ आहे. आणि एवढ्या कोटीची गाडी आहे आणि एवढ्या कोटीची माड आहे, जाताना चार चौघाच्या खांद्यावर जायचं आहे. कोण घेऊन आलेला नाही, कोण घेऊन जाणार नाही. कर्तृत्वानं मोठं व्हा, मरावे परी कीर्तिरूपी उरावे.
अंकुशबाब एक हजार रुपये आता बदाम झाल्यात बर का, पाचशे रुपये तूप झालेला आहे. तुमच्या घराण्याला कुस्तीचा वारसा आहे, परंपरा आहे. जयकुमार गोरे साहेब सांगलीला कारखान्यावर होते, कारखान्यावर. तर अशा कुस्तीत ना डॉक्टर विवेक देशमुख यांच्या वतीनं माझ्यासाठी पाचशे रुपये आलेला आहे आणि कॉमेंट्रीचं कौतुक झालेलं आहे. सिकंदर लढतोय तो, कब्जा घेतलाय तो सिकंदर. मोहोळचा पोरगा, वडील हमाली लावते मोहोळला. पुढे एका डोळ्याचं ऑपरेशन झालं, हे दोघे भाऊ गंगानिष्ठ. अगदी सुरुवातीपासून मी बघतोय, सुरुवातीपासून त्या वडूजला आणलं होतं, उंची ठाण्याला आणलं होतं, पाच पाच सात सात हजार रुपयाला कुस्त्या लावल्या होत्या, पाच पाच सात हजारला. का वर्षात पुढच्या वर्षी तो युधिष्ठिर मारला. मधल्या जोडीतली कोण खेळा, हॅलो अरे दादा, मधल्या जोडीतली कोण खेळाय तयार होईना, मोठ्या जोडीतली कोण खेळाय तयार होईना. मग वरुडला हादी इराणी नावाचं एक फार मोठं वादळ, इराणचा पैलवान जागेवर बसला तरी सहा फूट चित्ता उडी मारतो तसा हवेतनं जायचा पलीकड. आणि त्या पोराच्या आणि ह्या पोराची कुस्ती लावली आणि सगळ्यांना आश्चर्याचा धक्का दिला सिकंदरनं आणि झक मारत वरच्या जोडीतली पोरांना खेळावं लागलं या पोरासाठी. असा पोकळीचा पोकळीचा मारण्याचा प्रयत्न धडकावला. कशी तब्येत आहे बघा सिकंदर. पस्तीस छत्तीसाव्या वर्षी बत्तीसाव्या वर्षी बीपी शुगर झालाच म्हणून समजा.
हे फिरतं ना.
आज चाळीसाव्या वर्षी शरीराचा खुळखुळा झालेला असतोय. परत कब्जा मजबूत केलेला आहे. महाराष्ट्र केसरी गदा खांद्यावर त्या पोराच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती घेतलेले सिद्धेश्वर कोरोलीला. एक वेळ परत एक वेळ बजरंग बलीचा जय जयकार करा. या तोंडात ना आवाज येणार आहे ना रात्रीत काय ना, पुढच्या जन्मी तुम्ही मुकवशीला.
बोला बजरंगबली की. अजूनही हात वरती जात नाही. सगळ्यांना सूचना आहे, बजरंगबलीचा जय जयकार करा. बोला बजरंगबली की, बोला बजरंगबली की. अहो ताकदवार आणि बलाढ्य हनुमान. रावणाची लंका समुद्राच्या पलीकडे होती आणि किनाऱ्यावर सगळी वानर सेना बसली होती. पलीकडे जायच तरी कसा, सीतामाईचा शोध घ्यायचा तरी कसा? हनुमानाला शाप दिला होता, ऐन टायमाला तुझ्या शक्तीचा विसर पडेल. वानराचा राजा जांबुवत बसला होता आणि जांबुवत म्हणायला लागला, सतराने उड्डाने हुंकार वदनी करी डळमळ भूमंडळ सिंधू जळ गगनी. जांबुवताना म्हणल्या म्हणल्या हनुमानानं डोळं सुद्धा वटारलं, कारण हनुमानाच्या बाहूमध्ये एवढं मोठं बळ होतं की हनुमानानं उड्डाण केली ना, सिंधूचं पाणी बेंबीच्या देठापर्यंत लागल, एवढा बलाढ्य हनुमान होता. ब्रह्मदेवानं वरदान दिला होता, कुठला अग्नी तुला जाळू शकणार नाही, जल देवता तुला कुठलं पाणी पुरवू शकणार नाही. असा बलाढ्य हनुमान आणि बलाढ्य हनुमानाची बलाढ्य कुस्ती या हॅलो या घटकावर द्या थोडं का. अच्छा, बलाढ्य हनुमानाची बलाढ्य कुस्ती जोपासण्याचं काम केलं कुरवलीला. अंकुश भाव, सिकंदरची कुस्ती म्हटलं की दीड दोन मिनिटात निकाल लागतो, दीड दोन मिनिटात निकाल लागतो. पण तुम्ही पंच आहे, ऐन कुस्त्या पार पाडायला सहकार्य. आणि बच गया, बच गया. कौतुक आहे ग्रामस्थ ग्रामपंचायत विकास सेवा सोसायटी तसेच जय महाराष्ट्र क्रीडा व सांस्कृतिक तरुण मंडळ सिद्धेश्वर गणेश मंडळ, ग्रामस्थ यात्रा कमिटी सिद्धेश्वर कुरवली या सर्वांचं कौतुक आहे. पांडुरंग मांडवे गेल्या अनेक वर्षापासून या गावासाठी पहिल्यांदा सुरुवातीला कुस्त्या झाल्या, एकच्या उचलण्याचा प्रयत्न. श्रीकांत देशमुख कुठं आहे हो? शुभात तुम्ही छोटा होता अगदी मला आठवते, वर्गणी गावात काढून आणायचे, इथं पैलवानाचं भागवायचं आणि कुस्त्या चालू व्हायच्या. कांतीलाल बरोबर का? कांतीलाल विश्व. आणि यातनं या कुस्त्याची पुढे जडणघडण झाली, इथं महाराष्ट्र केसरी लढायला लागले. टाळ्या करा की जरा गावाला या, टाळ्या करा जरा कुरोलीला. हा, शिंगवाले काय होत?
I I
हा,
लय बेकार आहे कसं.
कब्जा मजबूत केलेला आहे.
म्हणायची कुस्ती. हम्म.
पांडुरंग मांडवे
लय बेकार आहे.
पंच आहे. हलगीवाले उठा, बजाव बजाव. काय कमरत मोडलाय काय? उठा की, चला उठा, बजाव. हे बा एक ए हो एक Gavthi सिकंदर शेख विजय.